Rahaupdatenews.
महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे. कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क हटवला जाणार असून त्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून होणार असल्यानं महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नुकतेच केंद्र सरकारनं या संदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र हा निर्णय यापूर्वीच घ्यायला हवा होता, त्यामुळे शेतकऱ्यांची फरफट थांबली असती व कवडी मोल भावात व्यापाऱ्यांना कांदा विक्री करावा लागला नसता, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. राज्य सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून अनुदान देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणीही पुढे आली आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या भावात सातत्यानं घसरण सुरूच असल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. चाळीसगाव इथं कांदा बाजारात गेल्या महिन्याभरात क्विंटल मागे जवळपास 1 रुपयांची घसरण झाली. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. कांद्याची आवक वाढत असताना दर मात्र सातत्यानं कमी झाला. कांद्याला चांगला दर मिळेल या आशेनं शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांदा विक्रीस आणत होते. गेल्या 2 ते 3 वर्षापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक होतीये. कांदा लागवडीचा एकरी खर्च आणि निघालेले उत्पन्न व त्याला मिळालेला भाव यांचे गणित जुळवून येत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालाय. चाळीसगाव येथील बाजार समितीचा कांदा बाजार पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. जिल्ह्यासह राज्यात कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होत असताना चाळीसगावच्या कांदा बाजाराला देखील फटका बसलाय. येथील कांदा बाजारात सद्यस्थितीत दररोज 100पेक्षा अधिक वाहनं दाखल होतात. केंद्र सरकारनं घेतलेल्या या निर्णयावर कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कांदा निर्यातीवर आकारण्यात येणारा 20% निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, अशा भावना व्यक्त केली जात असले तरी जीवघेणे तापमान व आर्थिक अडचण यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांदा विक्रीसाठी कांदा बाजारात आणत आहेत. निर्यात बंदीचा हा निर्णय शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा आणि ग्राहकांना परवडणाऱ्या दरात कांदा उपलब्ध व्हावा यासाठी घेण्यात आलेला आहे, असं सरकार म्हणत असलं तरी यापूर्वीच हा निर्णय झाला असता तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.